वावर हाय तर पावर हाय. टेक्नॉलॉजीला बनवा आपला मित्र. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टेक्नॉलॉजी आणि ॲग्रीचं चॅनल DHIRAJ AGRI TECH. स्वागत आहे आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं माझे चॅनल DHIRAJ AGRI TECHमध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण या ठिकाणी पाहत आहात शेळी पालन आणि या ठिकाणी आम्ही टप्प्याटप्प्याने मी तुम्हाला संपूर्ण माहिती पा सांगणार आहे. शेळीची जात, आहार, त्यानंतर त्यांचे प्रकार, संपूर्ण माहिती या ठिकाणी आज तुम्हाला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. यूट्यूबवर तुम्ही दुसरे व्हिडिओ बघितले असतील, परंतु हा सखोल माहितीचा व्हिडिओ आहे. प्रथम सत्र आहे ह्या व्हिडिओचं, त्यामध्ये तुम्हाला मी सखोल सुरुवातीची संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथमतः आपण शेळी पालनाचे फायदे जाणून घेऊया. हा व्यवसाय अल्प गुंतवणुकीसाठी केला जात जाऊ शकतो. पैशाची गरज भासल्यावर शेळ्या विकून तो उभा पैसा डबल वापस घेतला जाऊ शकतो. शेळी हा प्राणी काटक असतो. त्याची क्षमता विविध हवामानात जुळवून घेण्याची असते. त्याचे खाण्यास त्याला खाण्यासाठी नित्कृ निकृष्ट दर्जाचा चारा देखील चालतो. त्याचे वेत लवकर येते, म्हणून त्याचे उत्पादन लवकर मिळते. चला तर मग पुढच्या घटकावर वळूया. शेळी पालन करताना गावरान लोकल शेळीपासूनच सुरुवात करावी, कारण ही शेळी आपल्या भागातली असल्यामुळे त्यावर येणारे आजार व इतर माहिती आपल्याला सहजपणे अवगत होऊ शकते. सध्या बीफ बंदी असल्यामुळे सर्वांचे लक्ष goat farmingकडे लागले आहे, कारण मटणाचे वाढते भाव. चला तर मग आणखी पुढच्या घटकावर आपण सविस्तर चर्चा करूया. तर पुढील घटक आहे जात. मित्रांनो, आपल्याजवळ कोणत्या जातीची शेळी आहे हे माहीत असणे अतिशय गरजेचे असते. शेतकऱ्याला विचारले जर सा विचारले तर तो सांगतो माझ्याकडे साधारण गावरान शेळी आहे आहे परंतु शेळीची जात आणि प्रजा प्रजननाचा विचार अतिशय महत्त्वाचा आहे. शेळीपालन कधीच यशस्वी होऊ शकत नाही जर तुम्हाला त्या शेळीची जात आणि त्याचं प्रजनन क्षमता माहीत नसेल तर. शेळीच्या जातीवर आणखी आपण थोडीशी माहिती घेऊया. भारतीय शेळीतील जातीबद्दल बोलायचे झाले तर भारतात सुमारे पंचवीस शेळींची जाती आढळतात. त्यामध्ये बिटाई, सुरती, मारवाडी, बारबोटी, वेंगरा दुधासाठी तर बीटल, उस्मानाबादी, सुरती, अजमेरी वगैरे मांसासाठी वापरले जातात. विदेशी जातीबद्दल बोलायचं झाले तर सानेना, टोकनेबर्ग, अल्पाईन, एल्गोलिबियन, अंगोरा यांचा समावेश आहे. बो बोईट जातीची वजन एकशे शंभर ते एकशे पंचवीस किलो असते. चला तर मग आपण दुसऱ्या मुद्द्यावर चर्चा करूया. तर भारतात तीन प्रकारे शेळीपालन केले जाते. तुम्ही म्हणता दोनच प्रकार असतात, एक म्हणजे बंदिस्त आणि एक म्हणजे अर्धबंदिस्त. मित्रांनो, तिसरा प्रकार म्हणजे जे की रोजगारी रोजंदारीवर किंवा एक शेतमजूर व्यक्ती दोन तीन शेळ्या घेतो आणि रानात जातो आणि खुले खुल्यामध्ये चारतो, त्याला खुला शे वर्गात आपण त्याला एक प्रकार देऊ शकता, जेणेकरून की खुल्या पद्धतीने तुम्ही सोबत कुठेही शेळी नेऊन पाळू शकतात मित्रांनो. तर या विषयावर मी सखोल व्हिडिओ बनवतो बंदिस्त आणि अर्धबंदिस्त शेळी पालनावर, ज्या ज्याकरता खूप मोठा हा व्हिडिओ होईल मित्रांनो, त्यामुळे तुमचा जास्त वेळ घेत नाही. आणि एखादा दुसरा व्हिडिओ जर तुम्ही कमेंटमध्ये कळवले तर मी नक्की बनवीन, जेणेकरून की तुम्हाला सखोल माहिती मिळेल अर्धबंदिस्त आणि बंदिस्त शेळी पालनावर. चला तर मग आपण पुढच्या विषयाला सुरुवात करूया, पुढच्या मुद्द्याला मित्रांनो. तर शेतकरी बांधवांनो, पुढचा मुद्दा आहे आहार, चारा. शेळीच्या वजनाच्या किमान झिरो पॉईंट एक टक्के खुराक, दोन टक्के वाळलेला चारा आणि दीड टक्के हिरवा चारा असे साधारण गणित आहे. आहाराचे प्रमाण असे असा असे जर तुम्ही चारा लहान तुकडे करून दिला तर सुमारे पंचवीस टक्के चारामध्ये बचत होते मित्रांनो. पिल्ल्याला जन्मल्यानंतर दीड महिने आईचे दूध नक्की पाजा मित्रांनो. तसेच त्यांना लुसलुशीत पाला खुराक देणे देता येते मित्रांनो. दीड महिने झाल्यानंतर लगेच त्यांचे दूध तोडावे. चला तर मग पुढच्या विषयावर आणखी काही महत्त्वाच्या मुद्द्यावर तुम्हाला हे गोष्टी सांगतो मित्रांनो. काही महत्त्वाच्या आणि अतिशय अतिशय आवश्यक शेवटीच्या काही चार पाच गोष्टी तुम्ही नक्की ऐका मित्रांनो, हे तुम्हाला कामी येत्या. काही महत्त्वाच्या गोष्टी, गाभा गेलेली शेळी व वडभत्त्याची शेळीची विशेष काळजी घ्यावी. दिवसाभरातून एक ते दोन वेळा शेळीचे निरीक्षण अवश्य करावे. जर गरज पडली तर डॉक्टरला बोलून त्याचा इलाज देखील करावा आवश्यकतेनुसार. शेळ्याबाबत नोंदणी ठेवावी आणि त्यानंतर त्यांची व्हॅलेली तारीख, शेळी फलल्याची तारीख आणि मृत्यूची नोंद इत्यादी गोष्टी आवश्यकतेजवळ ठेवाव्यात. चला तर मग या काही विशेष शेवटच्या गोष्टीवर देखील तुम्हाला मी एक सांगू इच्छितो. शेवटचं असं सांगायचं की प्रयोग अवश्य करा, पण आधी आपल्या अर्थकारण आणि त्याबरोबर आपल्या भागात बाजारपेठ उपलब्ध आहे का नाही हे बघा, तरच शेळी पालन करा मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब आणि लाईकमुळे तुमचा सपोर्ट मला असाच मिळत राहील मित्रांनो, आणि असेच चांगले चांगले व्हिडिओ आणत राहील. तुम्हाला शेळी विषयी को अधिक जर त्याचे बंदिस्त पालन या किंवा त्याचे शेड याविषयी जर माहिती हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा, मी नक्की घेऊन येईन मित्रांनो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शेतकरी.